सीतेचा जोडा चंद्र मनामध्ये असला, कोठे मिळाली चांदणी विजय नवऱ्यांना, कोठे मिळाली चांदणी विजय नवऱ्यांना.
हे आमचे नवर. तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आता ही सगळी सजावट आणि तुम्ही आता दोन मिनिटापूर्वी थोडं गाणं वगैरे ऐकलं असेल. तर ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, मी आपल्या कोकणामध्ये माझ्या घरी आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे माझ्या भावाचं म्हणजे म्हणजे मोठ्या भावाचं म्हणजे विजयचं दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता शुभमुहूर्ताचा सोहळा आहे. आणि आज उद्या सकाळी त्याचा साखरपुडा आहे आणि संध्याकाळी हळद आहे. त्याच्यानंतर परवा रविवारी त्याचं लग्न आहे दोन तारखेला. तर आता कसं माहिती आहे, सगळे आमच्या भावकीतले लोक आहेत किंवा भावकीतल्या महिला मंडळ आहे किंवा भावकीतले सगळे पुरुष लोक आहेत ना, तर आता पेढे वगैरे म्हणजे कसे कोकणामध्ये कशी पद्धत आहे माहिती आहे, पेढे वगैरे असे असे पॅकिंग करावं लागतात एक दिवस अगोदर की दोन दिवस अगोदर पेढे पॅक करतात. त्याच्यानंतर अजून काही काम असेल तर ते करून ठेवतात. तर त्यासाठी सगळेजण आलेत आणि ते सगळे पेढे वगैरे पॅकिंग करतात. ते थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि इथून आज उद्या ना साखरपुडा पण जाणार, ते पण तुम्हाला दाखवेल याच ब्लॉगमध्ये. आणि तो लग्नाचा ब्लॉग असेल तो वेगळा करेन तुमच्यासाठी खास. तर चला, ही शूटिंग थोडक्यात तुमच्यापर्यंत दाखवतो कसं काय काय आहे ते नॉर्मली. आता सगळे ते पेढे वगैरे पॅकिंग करतात सगळे. तर हे बघा, सगळे सगळे सगळीकडे सजावट वगैरे झाली आहे मजबूत मस्त.
केली लग्नाची मोठी सवय नाही कामाची, समजावून
आणि इकडे पण आहे, पण आता सध्या तरी लाईट्स ऑफ केलेत कारण रात्री रात्री झाली खूप, बारा वाजलेत. आणि हे बघा इकडे इकडे सगळेजण, इकडे स्टेज वगैरे आहे, त्या साईडला स्टेज वगैरे लावून ठेवलं आहे, रेडी आहे सर्व. उद्या हळद साखरपुडा, त्याच्यानंतर परवा दोन तारखेला रविवारी लग्न आहे. आणि इकडे पॅकिंग वगैरे चालली आहे सगळ्यांची.
पती सांगा तुमच्या बाबांना वाढत जाई.
कशाला काढतो?
वाढत जाई,
काय गाणं म्हणतायत लग्नाचे.
सीता नवरीला गाठणीत गुंतेली, केली आपली राणी, केली आपली राणी, केली आपली राणी, केली आपली राणी,
केली आपली राणी, केली आपली राणी.
मौरे तुझी रवी पान आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई.
उरे आंबे तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई.
आंबा वाढत जाई. बाजाच्या मोराने मोडीला काला, मंडपी तोरणा बांधिली, मंडपी तोरणा बांधिली,
नमस्कार.
मंडपी तोरणा बांधिली, मंडपी तोरणा बांधिली,
मंडपी तोरणा बांधिली, मंडपी तोरणा बांधिली, तोरणा बांधिली, मंडपी.
मंडपी तोरणा बांधिली, मंडपी तोरणा बांधिली.
अर्पिता नवरीला झुमक्यात गुंतली, केली आपली राणी, केली आपली राणी,
केली आपली राणी, केली आपली राणी.
केली आपली राणी. कुठे मिळाली चांदणी विजय नवऱ्यांना,
रामा सीतेचा जोडा चंद्रमणामध्ये असला, कोठे मिळाली चांदणी विजय नवऱ्यांना, कोठे मिळाली चांदणी विजय नवऱ्यांना.
हे आमचं नव.
कुठे मिळाली चांदणी विजय नव.
तर मंडळी, अशा प्रकारे ना असा सगळा कार्यक्रम चालू आहे आमच्या घरी. आणि त्याच्यानंतर आहे ना उद्या डायरेक्ट साखरपुड्याला जायचं सकाळी. तर डायरेक्ट आपण भेटूया सकाळी सात वाजता. आपल्याला घरून निघायचं आहे आणि पुढे आता आपण पण तिथे जाऊया, मदत करूया. त्याच्यानंतर डायरेक्ट उद्या सकाळी सात वाजता आपल्याला निघायचं साखरपुड्याला. अं, वहिनीच्या वहिनीच्या गावी जायचं आहे. इथून आम्ही दादावर सगळे आम्ही तिकडे जाणार आहेत. तर डायरेक्ट आपण जाता वेळेस सगळ्यांनी भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
सांगा तुमचे.